दोन जीवांचं प्रेम. अहो Ayush Avni. Okay, part आहे 463. सो पार्ट 462मध्ये बघितलं होतं आपण, आयुष मस्त हाफ डे घेऊन घरी येतो आणि मग इव्हनिंगला मस्त तिघे सर्वांसोबत चहा घेतात, गप्पा मारतात आणि मग निघतात अवनीच्या घरी जायला. सो आता पुढे बघू. ऑन the way असताना आयूला किड्स शॉप दिसताच बोलते की पप्पा माझी शॉप बघा ना तिकडे. तर आयुष बघत नसतो आणि फक्त हो बोलतो. तर आयु मस्त आपल्या हाताने आयुषचं फेस टर्न करत बोलते की अले इकडे बदा बोलते. तर आयुष अवनी मस्त हसतात आणि मग आयुष बोलतो की बाप रे, अगं हो ग, किती काय काय न्यू न्यू टॉईज पण आले असेल ना आत. तर आयु हो बोलते आणि मग काही वेळाने अवनीच्या घरी पोहोचतात. तर तेव्हा वाजलेले असतात इव्हनिंगचे 6 आणि श्रीयू ऑलरेडी येऊन असते आणि श्रीयूची मम्मा पण, आणि गुडिया 2 डेजने येणार असते because of her exams. Okay, Ayush Avni आत येतात मस्त आयूला घेऊन. तर सगळे खूप हॅपी होतात आणि मग आयूचे सगळे मस्त लाडप्यार करतात आणि मग आयुष अवनी रूममध्ये जातात, चेंज करतात आणि आयूला श्रीयूची मम्मा फ्रेश करून चेंज करून देतात. आणि मग श्रीयू मस्त आयुनीसोबत बोलत खेळत हसत असते हॉलमध्ये. तर काही वेळात आयुष अवनी पण येऊन बसतात आणि मग असंच गप्पा गोष्टी चालू असतात तर सर्वांचे. तर 7:30ला मॅच स्टार्ट होते. सो अवनीचे पप्पा आणि आयुष आणि श्रीयूची मम्मा हे तिघेही मॅच बघायला बसतात. तर अवनीला काही इंटरेस्ट नसल्यामुळे मस्त आयु आणि श्रीयूसोबत बसलेले असते तिथेच बोलत खेळत. टीव्हीचा आवाज जास्त असतो आणि त्यात प्रत्येक बॉलवर या तिघांची चर्चा पण चालू असते. आणि मग असंच बोलता बोलता तिघेही चॅलेंज करतात एकमेकांना आणि जे हरले ते काहीतरी करायचं. सो मग तिघेही ॲग्री करतात. तर अवनी हे सर्व बघून आणि आयुषला आपल्या फॅमिलीमध्ये जास्त आणि आपल्याकडे कमी असं वागणं नोटीस करून बोलते की आयुष मला जरा काम आहे, सो इकडे ये ना 2 मिनिटे. तर आयुष बोलतो की अवनी प्लीज थोड्या वेळाने बघू ते काम, आता पॉवर प्ले चालू आहे, सो प्लीज मॅच बघू दे मला. अय्यो, अवनीला खूप राग येतो. तर तसंच रुसून फुगून बसलेले असते आणि आयुष हळूच बघतो तर कळतं आयुषला की अवनीला राग आलेला आहे. तर आयुष येतो आणि विचारतो की बोल ग, काय झालं. तर अवनी काहीच बोलत नसते. तर आयुष स्माईल करत विचारतो की बोल ना, काय झालं. तर अवनीला जास्त राग येतो की किती नालायक आहे ना तू, थोडं पण काही वाटत नाही आहे ना, म्हणूनच असं हसत बोलत आहे मला. आयुष बोलतो अगं असं काही नाही आहे गं खरंच, प्लीज तू असं नको ना रुसून फुगून बसू, आपण छान गप्पा मारत मस्त हसत खेळत एन्जॉय करायला आलो आहे ना, मग तू असं का बरं करत आहे.
हां. अवनी बोलते, जरी आपण या सर्वासाठी आलो असेल पण तुला मॅच फार महत्त्वाची आहे, तू तेच बघ, मला नाही बोलायचं आहे तुझ्याशी. असं बोलून अवनी परत आयुने श्रेयूला बोलत असते. ayush विचार करतो मनात की तुला नंतर मनवतो, थांब मला मॅच बघू दे. आणि तसंच ayush जाऊन परत मॅच बघत बसतो. तर फुल एन्जॉय करत असतात सगळे. आणि मग अवनीची मम्मा येऊन बोलतात की चला जेवायचं नाही आहे का आज, की फक्त मॅच बघून झोपायचं आहे? तर अवनी लगेच बोलतो की मम्मा तू घे जेवण, आपण करून घेऊ आपलं. तर त्या बोलतात की अगं असं कसं? तर ayush बोलतो की अवनी काय झालं तुला, असं चिडचिड काय करत आहे तू? हां. तर अवनी बोलते की बघा बघा तुम्ही सगळे मॅच बघा, आम्ही जेवण करून घेतो. तर श्रीची मम्मा लगेच उठून किचनमध्ये जातात आणि जेवायचं घेत असतात. तर अवनी आणि अवनीची मम्मा पण जातात. सो मग सगळे जेवायला बसतात आणि आयु असते सोफ्यावर बसून मस्त आपलं एकटी एकटी खेळत, because Shriyu पण जेवायला बसलेली असते. आणि मग सगळे जेवण करत असतात. तर ayush जास्त लक्ष टीव्हीकडे असतो, जे अवनी नोटीस करत असते. सर्वांचे जेवण वगैरे झाल्यानंतर अवनीला झोपायला अवनी रूममध्ये घेऊन जाते. तर काही वेळाने ayush पण येतो रूममध्ये. तर अवनी इग्नोर करत असते आणि मग ayush विचारतो की तुला मॅचपासून इतका काय इश्यू आहे ग, जे तू असं रागावून बसली आहे? तर अवनी बोलते की मला मॅचपासून 1% पण इश्यू नाही आहे, पण तू माझ्याशी नीट बोलला नाही, काही नाही आणि बसला तिथे मॅच बघत, म्हणजे मी घरात आहे की नाही याचा तुला काही फरकच नाही पडत. वाव, किती मस्त ना. हां. <laughs> आयुनीला झोपवून जस्ट अवनी सोफ्यावर बसते रूममधल्या. तर ayush पण येतो जवळ. तर अवनी लांब होते. तर ayush पटकन अवनीचा हात पकडतो. तर अवनी हात झटकून देते आणि बोलते की प्लीज बिलकुल जवळ येऊ नको तू माझ्या, काही फरक पडत नाही तुला, मी असू दे की नाही. सो जसं खाली सर्वांसोबत खिकी करत बसला होता ना तसंच करत राहा, जा, अजूनपर्यंत चालूच आहे मॅच. ayush बोलतो फरक पडतो का अवनी मला, तू इतकी रागावणार तर मला नव्हतं राहत खाली, म्हणून तर निघून आलो ना तुझ्याशी बोलायला, पण तुला माझी तर काही किंमतच नाही. अले बापले. <laughs> सो मग ayush आपलं फोन घेऊन बसतो. तर अवनी लगेच बोलते की आयु झोपलेली आहे, सो बिलकुल कसला आवाज व्हायला नको इथे, नाहीतर बघशील तू. तर ayush फोन ठेवून देतो बाजूला आणि तसंच अवनीला बघत बसतो. तर अवनी इग्नोर करायचं ट्राय करत असते, पण काही वेळाने असं कंटिन्यू बघताना बघून अवनी हसून देते आणि तसंच डोळ्यात पाणी पण येतं. तर तसंच ayush जवळ येते आणि आयुषला मारत बोलते की तू का मला त्रास देतो असं, तू का नाही समजून घेत मला आधीसारखं? हां.
तर ayush बोलतो, रडकी मुलगी शांत बस, असं हसत हसत कोण रडतात ग, फर्स्ट टाइम बघितलं मी असं काहीतरी खरंच. हग करून जवळ घेतो आणि मग तसंच दोघे ठरवतात टेरेसवर जाऊन गप्पा मारायचा, जस्ट वॉक करत. तर तसंच चालले जातात आणि मग काही वेळाने आयुनीला जाग येते. तर तसंच उठताच रडायला लागते, कारण आजूबाजूला ayush Avni दोघेही नसतात. आणि मग आयुनीचा रडका आवाज ऐकून लगेच अवनीची मम्मा आणि श्रीयूची मम्मा धावत पडत रूममध्ये येऊन आयुनीला घेतात. What about ayush Avni? अरे बापरे. आणि मग तसंच ayush Avni खाली येतात तर अवनीची मम्मा खूप ओरडतात ayush अवनीला आणि खूप काही बोलत असतात आणि ayush अवनीला खूप वाईट वाटतं आणि खूप खूप गिल्ट फील होतं. तर तसंच अवनी पटकन आयूला घेते, पण अवनीची मम्मा आणि श्रीयूची मम्मा दोघांनाही खूप काही ऐकवतच असतात, बोलतच असतात. आणि मग ayush बोलतो की आयु बेबी आपण बाहेर जायचं का फिरायला? तर अवनीचे पप्पा लगेच बोलतात की नाही, नका जाऊ कोणीही कुठेही, आणि अवनी यानंतर परत ही चूक होता कामा नये. बापरे. ayush Avni हॉलमध्येच बसतात थोड्या वेळ आणि मग आयूला बघून दोघांनाही मनात खूप जास्त वाईट वाटत असतं, पण मनातच ठेवून असतात. आणि मग काही वेळाने आयूने बोलते की मम्मा मला झोपी घाल चल. सो मग सगळे आपापल्या रूममध्ये झोपायला जातात. तर रूममध्ये येताच अवनी मस्त झोपवते आयूला आणि मग ayush Avni एकमेकांना जस्ट शेअर करत असतात जी फिलिंग आली होती घरच्यांचं बोलणं ऐकून ती. बाप रे, किती मोठी चूक. सो मग काही वेळाने दोघेही परत बेडवर येतात आणि मस्त हग करून झोपे जातात. सो मग next day in the morning ayush आयुनी झोपूनच असतात आणि अवनी उठून खाली जाते, सर्व हेल्प करत असते आपल्या मम्माला आणि सोबत शिवची मम्मा पण असतात. तर 9 वाजता आयुषला येतो आयुषीचा कॉल, तर आयुषला जाग येते आणि मग तसाच कॉल रिसीव्ह करून बोलायला लागतो विथ आयुषी, ऑफिसची बॉस. आयुषी बोलते, तुझं हे हॅलो ऐकून तर असं वाटत आहे जसं की तुझी सकाळ अजून झालेली नाहीये, नक्की केव्हा उठतो तू आणि केव्हा करतो मला कॉल सांग, because महत्त्वाचं बोलायचं आणि असं तू झोपेत असताना नाही बोलणार आहे मी. ayush बोलतो, नाही नाही बोला तुम्ही, आहे मी जागा आहे, झोप झालेली आहे माझी, ही तर माझी क्युटी झोपून आहे म्हणून जस्ट तिच्यासोबत झोपून आहे, सो बोला तुम्ही, कळेल मला, ओके? हां हां बोलते बोलते. <laughs> आयुष ही कामाचं बोलत असते आणि मग ayush पण बोलत असतो. तर 10 मिनिटांनी अवनी येते रूममध्ये आणि सर्व आवरून घेत असते. तर आयुषच्या बोलण्यावरून कळतं की आयुषीसोबत बोलत आहे. सो मग तसंच दोघेही बोलतात आणि कॉल कट करतात. तर अवनी विचारत असते की तू सुट्टीवर आहे तर का बरं असं कॉल करते ती तुला? तर ayush सांगतो की काही महत्त्वाचं काम असेल तर विचारावं लागतं ग अवनी. मग ठीक आहे बोलते.
सो मग काही वेळाने ayush उठून फ्रेश होतो अँड खाली जातो फॉर टी. तर अवनी रूममध्येच असते. मग आयुनी उठताच विचारते की माझे पप्पा कुठे गेले? तर अवनी सांगते की खाली जाऊन वेट करत आहे तुझा, की तू केव्हा येणार अँड केव्हा चहा बिस्किट खाणार ते. मग अवनी बोलते की नो, मला नको काही, पप्पाला बोलव मम्मा पटकन प्लीज. अले बापले. <laughs> सो मग अवनी हाक मारताच ayush येतो. तर आयुनी विचारते की अले पप्पा मला सोबत का नाही देऊन दिले तुम्ही? तर ayush बोलतो की बेबी तू तर मस्त फुश फुश करत झोपली होती, मग इतक्या क्यूट झोपेतून असंच कसं उठवणार? तर आयुने विचारते की फुश फुश काय असते पप्पा, मी तर क्यूट झोपते ना. हां. <laughs> ayush बोलतो फुश हा दुसरा वर्ड आहे क्यूटसाठी. सो मग आयुने ठीक आहे बोलते आणि मग ayush मस्त आयुनीला घेऊन जातो, ब्रश करून देतो आणि मग फ्रेश करून खाली येतात तिघी. तर तिघांसाठी चहा घेऊन येतात शिवची मम्मा. तर ayush बोलतो की आम्हाला पण बिस्किट हवा आहे. तर शिवची मम्मा लगेच हो बोलून बिस्किट घेऊन येतात. तर ayush बोलतो की नाही नको आता, इच्छा नाही आहे आता. तर अवनी बोलते की काय गदी, तू पण कोणाचं ऐकून घेऊन आली, मस्करी करत आहे तो. तर शिवची मम्मा बोलतात की हो का, करू दे ग करू दे, मी पण करणार तेव्हा समजणार मस्करी काय असते तर. आहा. सो मग बिस्किट बघून आयुनी लगेच बोलते श्रीयूच्या मम्माला की खुश आहे ग बडी मम्मा. तर श्रीयूची मम्मा लगेच विचारतात की ए हे काय आहे ग फुश? तर ayush खूप जोरात हसतो आणि मग अवनीला राग येतो. तर तसंच बोलते की हा काहीही शिकवतो. तर आयुनी बोलते की पप्पा सांगा ना आता बडी मम्मीला खुश काय असतं ते. अल्यो. ayush बोलतो की क्यूटला दुसरा वाट फुश आहे. तर शिवची मम्मा लगेच बोलतात की काय हे ayush, असं कोणी चुकीचं काही शिकवतात का? आणि मग आयुनीला बोलतात की बाळा हे चुकीचं आहे, सो तू क्यूटला क्यूटच बोलायचं, बाकी काही नाही. आणि मग ayush चहा घेऊन जस्ट बाहेर येतो तर सगळे आजूबाजूचे फ्रेंड्स भेटतात. तर असंच बोलता बोलता प्लॅन करतात पार्टी करायचा. तर ayush पण ॲग्री करतो. आणि मग काही वेळाने अवनी बाहेर येऊन बघते तर ayush मस्त हसत हसत बोलत असतो. तर अवनी आत येते आणि आयुषला कॉल करून आत बोलावते. वाव, किती मस्त ना. Next part is coming soon guys. <laughs> Part 464मध्ये बघू आत बोलावून अवनी काय बोलेल आयुषला आणि पार्टीचं जे बोलणं झालं त्याबद्दल ayush विचारतो की जस्ट सांगतो अँड त्यावरून अवनी कशी रिॲक्ट करेल आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.